आहे आशाराणी भोसले यांचा अत्यंत दुर्दैवी असा आत्महत्येतून मृत्यू झालेला आहे. अशा घटना MAHARASHTRAत अनेक ठिकाणी घडत आहेत. दुसऱ्या दोन घटनांमध्ये सोलापूरमधल्या सुद्धा छळाला कंटाळून अजून एका महिलेने आत्महत्या केलेलीच आहे. पण अजून एक वेगळी आणि अतिशय खेदकारक घटना म्हणजे चौदा वर्षाच्या मुलीला वडिलांनी सातत्याने काळतोंडी म्हणून हिणवल्यामुळे त्या चौदा वर्षाच्या मुलीने सुद्धा आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात प्रत्येकच बाबतीत आपण पोलिसांना जबाबदार धरू शकत नाही. समाजाच्यामध्ये जी स्त्रियांच्यावरती अन्याय अत्याचार करण्याची एक दुजाभाव सगळा, मग तो वडिलांकडून केलेला असेल किंवा पतीकडून केलेला असेल, हा जो सहन करायला लागतो आहे त्याच्यामधून अतिशय दुर्दैवी अशा घटना घडत आहेत. मी आज पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी तसंच डी सी पी सोलापूर शहराच्या ज्या आहेत त्या, त्याचबरोबर सी ई ओमध्ये डेप्युटी सी ई ओ दोघंही जणं, परिवहनचे अधिकारी अशांशी तपशीलवार चर्चा केलेली आहे. आणि लवकरच पंढरपूर इथल्या स्थानिक देवस्थानचे प्रश्न, स्थानिक नगरपालिकेचे प्रश्न आणि वारी ही सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून तिथलं जर का सुरळीत यंत्रणा झाली नसेल तर मग बाकी बरेच प्रश्न उपस्थित होतात. त्या दृष्टीने एक लवकरच बैठक घेणार आहे. पण आज महत्त्वाचं म्हणजे आशाराणी भोसले यांच्या विषयामध्ये ज्या पोलिसांनी तडजोड केली परंतु नंतर ती प्रत्यक्षात आली नाही आणि महिलेचा छळ झाला, त्या पोलिसांची तुम्ही चौकशी करा अशा प्रकारचे निर्देश मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर सोलापूर शहर आणि सोलापूर ग्रामीण मिळून त्यांच्याकडच्या भरोसा सेलमधल्या ज्या महिला आहेत त्यांची आणि महिला दक्षता समितीच्या महिला, विधी आणि न्याय विभाग समितीतर्फे जे मदतीचं काम जातं आहे त्याचा समन्वय.